राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला आंध्र प्रदेश या ठिकाणी डाकमणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि विशाखापट्टणम माहिती आहे का तुम्हाला? आपल्या शाळेत अभ्यासाला होतं बघा. <clears throat> विशाखापट्टणमला रेल्वे ट्रॅक आणि रेल्वे बनवण्याचा मोठं कारखाने आहेत किंवा विमानाचं पार्ट असं आहे. विशाखापट्टणम लय मोठे, समुद्राच्या कडेला आहे. त्या जिल्ह्यातली घटना बघायची. विजयालक्ष्मी बाई साधी सुधी नाही. बाईची परिस्थिती तुम्हाला सांगतो, साधारण 40-41 वय, 40-41 या वर्षी असं म्हणतात. बाई म्हणजे बर्फीसारखी दिसते, तिचं सौंदर्य खुलतं तिथं. आणि दिव्याचं बघा, नॅचरली दिवा बघा, आपण पंचारती घेतली किंवा दिवा घेतला, त्या दिव्यात तेल ओतलं, वात लावली, पेटावला, ते तेल आहे तोपर्यंत तो एक संत चलत जातो. शेवट तेल संपतं, नंतर अख्खी वात पेटते. याचा अर्थ म्हणण्याचा उद्देश असा की तारुण्य संपताना किंवा पुरुषाचं तारुण्य असन, स्त्रियांचं तारुण्य असन, हे संपताना काही गोष्टी मोठ्या होत्यात, त्याच्यात थोडीशी वासनासुद्धा मोठी होते. असा एक निसर्ग आहे, ध्यानात ठेवा. त्याला एक मराठीत आपल्या लय जोरात शब्द आहे बघा, म्हातार चळ म्हणली जाते. पण आता जर समाज डेव्हलप झाला, जरा हुशार झाले लोक, पण जे त्या जन्माला गेल्याशिवाय ते कळत नाही, असा विषय. ही विजयालक्ष्मी विधवा आहे, दोन मुलं आहेत तिला, एक ग्रॅज्युएट आहे त्यातला, एक आहे शिकतोय, म्हणजे अशी परिस्थिती. तिला परिस्थिती जेमतेम, ती थोडंसं त्या ठिकाणी नारळाच्या जागा, सुपारीच्या बागा आहेत, नारळाच्या बागा आहेत. ते नारळ सोलायचं काम करायचे, मशीन असते त्याच्यावर नारळ सोलायला जायचे. आपल्याकडे कसं खुरपा जातात बाया, तसं मिळायची रोजंदारी बऱ्यापैकी, चालवायची सगळे व्यवस्थित, गरीब स्त्री. पण देवाने तिला अतिशय सुंदर असं सौंदर्य दिलं होतं. उंची, चेहरा, ओरिजिनल फोटो आहे बघा तिथं तो. तिथे ओट बीट बघा, शेवट असे जुळलेले लहान ओट आहेत. इतकी देखणी स्त्री होती. आणि थोडीशी शरीर सांगतं स्वतःला की बाबा शरीराला सगळं पाहिजे, शरीर सुख पाहिजे, पोटाला अन्न पाहिजे, शरीराला वस्त्र पाहिजे, हे मूलभूत गरजा आहेत. त्याच्यात काय कुठलं वाईट आहे कुठलं चांगलं अशातला भाग नाही. तिला वाटली गरज, त्यात काही चुकीचं अशातलं नाही. पण आकडा नेमका तिने कुठं टाकायचा ह्याचं गणित चुकलं बुवा तिचा. हा आकडा टाकायची जागाच चुकली बुवा. आणि हेच महत्त्वाचं आहे आजकालच्या जगात. सावध राहिलं, सुरक्षित राहिलं तरच तुमचं जगणं आहे, नाही तर तुम्ही गॅरंटेड फुटत. ह्या घटनेत काय झालं, तिथं शेजारी एक अवलाद राहते, अवलाद ओरिसाची, आणि त्याचं नाव आहे क्रांतिकुमार, मोठी क्रांती करायला. ह्या क्रांतिकुमारची फक्त मला एक गोष्ट लई आवडते. ही स्टोरी स्टडी करताना एक गोष्ट जाणवली मला की आपण म्हणतो बाईल वेडा, नाद असावा पण नादिक नसावा, अशातला गडी होता. पाण्यात तुझा रंग कसा तू देईल तसा. माझ्या बोलण्याकडे तुम्ही थोडं लक्ष द्या की मला नेमकं काय म्हणायचे.
सुंदर स्त्री हा स्त्री वेडा होता. काही लोकांचं काय, कुणाला कशाचा वेडा असं सांगता येत नाही. तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला काहीतरी नाद असतो. काहींना संध्याकाळी झोपच येत नाही अश्लील फिल्म बघितल्याशिवाय, ही नाद आहेत. काहींना जुगारीचा आहे, काहींना बैलगाड्याचा आहे. हा, ती थलतेच शिवाजीराव आढळराव पाटील खासदार आहेत ना, ते आमचे इथं बराच जुना काळ आहे हा, ह्याला आले खासदारकीच्या प्रचाराला आले, माईक पुढं देवीचं मंदिर पाठीमागं. अरे तुमच्या भागात बैलगाडा नाही म्हणलं, आता आमच्या भागात बैलगाडा शर्यत नाहीतच म्हणजे, आणि त्यावेळी तर अजिबात नव्हती, माहीत होतं की फक्त बैलगाडा शर्यत असतात बुवा असतात काय आमच्या भागात म्हणजे नसती, तर त्याचं नाद नाही. त्यांनी खरं सांगितलं, ते म्हणले हा नाद असा आहे, गरिबांनी आणि ह्याच्या नादाला लागायचं नाही. अनेक लोकांनी स्वतःचे जीव गमावले, अनेक लोकांनी स्वतःचे हातपाय मोडून घेतल्यात. हा नाद आहे. आणि कशासाठी? एक नारळ आणि 10 रुपयाच्या साध्या टोपीसाठी लोक लय खर्च करतात, लय खर्च बी लय त्या नादाला. हा श्रीमंताचा नाद आहे, त्यांनी करावा, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही त्याच्यात बैल उडाला तुमच्या तरी हरकत नाही, आमचं काहीच घेणं नाही. हा तुमचं काय आहे तुमच्या पद्धतीने, पण त्याचा इश्यू करू नका का ते म्हणजे लय भारी, ह्याच्यात अडकून जाऊ नका. बरबाद झाली लोक. त्यांनी रियालिटी सांगितली, तुमच्याकडे नाही तेच बरं आहे म्हणले, चलून जाऊन द्या गाडी. मग तेव्हा मला बैलगाडी शर्यत कळाली काय प्रकार असतो. तेव्हा बैलगाडी आपण कधी गेलो नाही आणि बघितलं नाही, आपल्याला त्यातली माहिती नाही, नाद असण्याचा तर विषयच नाही. ह्या घटनेमध्ये ह्याला ह्या जो क्रांतिकुमार, ह्याला बायको आहे, 2 मुलं आहेत, पण याला विविध कला अवगत असते आणि किंवा विविध तो अशा प्रकारचे संबंध बाईशी स्त्रीशी करायचा की ती स्त्री वेडी होऊन जायची त्याच्यासाठी, की तिला असं वाटायचं की हा परफेक्ट आहे, हा परफेक्ट आहे, हा अप्रतिम सुख देऊ शकतो. अशा प्रकारचे सुद्धा लोक समाजात आहेत. तीच आपल्याला बऱ्याच जणांना तेच कळत नाही. आता पाठीमागं मला तुम्हाला मी एक गोष्ट शेअर केली होती, ती मला 8-9 वर्ष लग्नाला झाली तर ते मला म्हणते मी अजून ते पूर्ण विवस्त्र केलं कोणाची तर बायकोशीच. तू म्हणलं हान बाबा दोन चार जोड मला काय करता मग आता, असं कुठं असतं का? महत्त्वाचं काय आहे, ही आपण 30 कोटीची 70 वर्षात म्हणजे देशाची 150 कोटी उगाच नाही झालो. सगळी कपड्याच्या हात सगळी उघडी तुम्हाला सांगतो. फक्त आपण काय केलं, सामाजिक बंधन टाकले, याविषयी बोलायचं नाही, हे वाईट, हे पाप, आणि ह्यो काच काटून चार चार पोरं काढतो, हे कसं चालतं मग? असं नाही. हां, हा गरीब लक्ष्मी घरात असताना हा कायला एसटीत रेल्वेत आणि बसमध्ये दुसऱ्या बाईला चिकटून बसवतो त्या रिक्षात. काय नाही खरं.
सेक्स ही गरज आहे माणसाची, त्याच्यामुळं मेंटल शांत राहतं, डोकं शांत राहतं, गुन्हा होत नाही सगळं. फक्त तो आपल्या जोडीदाराशीच असावा, तो आपल्या लग्नाच्या जोडीदाराशी असावा, त्याच्यात स्वैराचार नसावा. साधी गोष्ट आहे, रोगराई होणार नाही तुम्हाला. आणि का म्हणून ते बायकोचा विश्वासघात करायचा असा पण विषय आहे ना. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये शिकलं तर यांना. आता लय लोक लफडी करायला तुम्हाला सांगतो का माहिती आहे का, लफडी करून घ्यायला बाया तयार झाल्या व्हायला लागल्यात आता. आणि पैसा मेन याच्यात ध्यानात ठेवा, पैशामुळं दुनिया बिघडली पार. हा एका पोरं बिडं सोडून मला रोज फोन येतात आपल्या सबस्क्रायबरचे, बाई निघून गेली पैशावाल्या बरोबर, पोरं घेऊन गेली. आता ते आहेत पोरं मनचे आई बापा काही विसरत नाही, कुठे गेली 3-2 तासांनी 3 तासांनी का नवरा विसरेल ना का तर तू गरीब आहे म्हणून. अशी सुद्धा परिस्थिती तयार व्हायला लागली आहे. हा जो क्रांतिकुमार आहे त्याला परफेक्ट नॉलेज होतं, त्यांनी ते आकडा टाकला, झालं चालू झालं. आता ती आधीच देखणी आणि त्याच्यामध्ये क्रांतिकुमार असा विविध कलांची माहिती असणारा, जुळलं ना सांगाडा साकटला साकट परफेक्ट, सगळे व्यवस्थित, रंगारंग कार्यक्रम चालू, सगळं चालू, सगळे सुखी. आता ही तर मॅटर चालू झाला नेमका. हा जो गॅप पडायला लागला, क्रांतिकुमार काय मोकळा आहे का, त्याला बायको आहे, 2 पोरं आहेत, शेजार राहायला. बया मी काय ती आंघोळ केल्यावर मोकळे केस वाळता वाळता स्वतःला आरशात बघायला लागली. काय झालं भाऊ नेमकं की नवऱ्याचं माझ्याकडे गॅप पडायला लागलं, काय विषय, एवढा भारी नवरा माझा, एवढं मी चांगली दिखणी बा, माझ्या काय कमी आहे का? नाही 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 म्हणजे पाणी कुठंतरी मुरतंय. फुटबॉल माझाची, माझी वीर सोडून दुसऱ्याची विहिरीकडे गेला काय फुटबॉल? बायांचं डोकं लय चालतं घरी, ते काम नसतं घरी, काय लक्ष ठेवायला पाहिजे. कळलं ना तिला, त्याला काय टाईम लागतोय का? लय दात घासता घासता हसा अशी चालली होती, तुझं हिच्याबरोबर आहेच तोवर तर परत अजून बायांच्याकडून कळ, आम्ही म्हणणारच होतो तुला त्या विजयालक्ष्मी बरोबर तुझ्या नवऱ्याचा आहे बाया. संपला विषय. भांडी आपट चालू झाली, घरात भांडी आपटणे, शिळच खा, सकाळी केलेलं संध्याकाळी खा, तिथं डोकं लावायचं नाही. मग तोंडाचा पट्टा तासा चालू. तुम्हाला खरं सांगू आतली गोष्ट, धीरूभाई अंबानी असू द्या, नाहीतर एखाद्या भिखाऱ्याच्या भिखाऱ्याचा भिखाऱ्याचा भिखारी असू द्या, ज्याला बायको आहे ना, बायको एवढं खतरनाक नवऱ्याला कुणीच बोलत नाही. हा मायासकट तुम्हाला खरं सांगू, ती आणि ती नवीन नवीन ठीक आहे, नंतर पोरं सोरं प्रपंच झाल्या होतं तुम्हाला सांगतो, असली खसका होती बायको, नवरा आपला गप एक नाही दोन नाही, बरं ठीक आहे ओके बघतो मी, काय करता आता हाय तिला जे लय खसका होती, पण काय चालत नाही. कुण नट नाट्या क्रिकेटर कुणी घ्या तुम्ही, अवघड कार्यक्रम आहे हा. ठराविक वय झालं ना म्हातारीचं ऐकून घ्यावाच लागतं असा विषय. बडबड लय बडबड, डोक्याला पार कानातून रक्त येतं कधी कधी, काय सांगू तुम्हाला, म्हणजे येत नाही पण सांगतो.
आता इथं ही जी घटना आहे ही बायकोचा रुद्रावतार बघून क्रांतिकुमार तो वैतागला, बा मला आता काय खरं नाही. मग त्यांनी तिला सांगितलं, बघ घरी कळलंय माझं, टंगडी इकडून टाकली की ती दुप्पट स्पीडने माघारी येते, सगळं बंद केलंय, सगळं तुझ्यामुळं झालंय, झालं गेलं गंगाला मिळालं, तुझी तू माझं मी, जाऊन दे गाडी. म्हणजे इकडे ये भाऊ, आता एवढा कला जाणणारा माणसाला बाई सोडाय मोकळी आहे का? इथंच चुकलं त्या बाईचं. नाही ना, नाहीचा अर्थ नाहीच असतो, सोडून द्यायला पाहिजे होता. ती म्हणली जमायचं नाही, कंटिन्यू कंटिन्यू एक काम कर, मी तिला सांभाळून घेते, आम्ही दोघींना आणतो. राहिला मला अवघडच काम झालं. डबल बारची बंदूक आता तर चालू एकच बार घरची, तुला माहीत नाही मला माझी बायको माझा कार्यक्रम करायला बसली, खलास करायला बसली, मग ती तुला का स्वीकार नाही म्हणले, तू तयार कर. बाय काय ऐका ना, घरची बाय काय जवळ येऊ द्याय ना, हे आलं टेन्शनमध्ये. आणि मग यांनी सप्प पाय काढला, मानला दोन्हीतली एक मारली पाहिजे, बायकोला मारून उपयोग नाही, पोरं आहे, समाज आहे, पाहुण्या रावळे, प्रपंच आहे, इथंच काटा काढतो. तिला म्हणला जायचं आपल्याला आज निसर्गाच्या सानिध्यात शॉट टाकू, लय आवड लोकांचं. उचलली ती विजयलक्ष्मी, गावाबाहेरची जागा होती, त्या जागेवर नेल्यानंतर त्या ठिकाणी तिची गळावळून हत्या केली यांनी, हा ह्या क्रांतिकुमारने गावाबाहेर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 लिटर पेट्रोल तोंडापासून पायापर्यंत ओतून बॉडी पेटून देण्यात आली. आणि बॉडी नग्न होती, सगळ्यात मध्ये कपडे ठेवले नाहीत किंवा जळाले असतील काही. पोलीसला सकाळच्या पाहिजे ज्यावेळेस बॉडी दिसली ओळख लगेच पडते, गावातले गावात काय लगेच कळतं कोण आहे बा. अशी इतकी देखणी सुंदर स्त्री फक्त ह्या आकड्यापोटी गेली, खलास झाली. आणि हिसा पण त्यात काय होतं, अख्ख्या गावातली लपडी सगळ्याला माहीत असतं बरं का, फक्त लपलं करणाऱ्याला माहीत असतं की मग आपल्याला कोण बघत नाही. ती स्टाईलीमध्ये लोकांना चेप असते, कोणाला काय कळत नाही, सगळ्या लोकांना माहीत असतं, फक्त लोक बोलून दाखवत नाही. काय करायचं आपल्याला, त्यांनी प्रेम केलं, त्यांनी लपडं केलं, त्यांनी लपडं केलं, मायबापाचं काय गेलं, इथं जीव गेला, काय लोकांचं गेलं का? त्याच्यामुळं जीव जाऊ नये म्हणून कमीत कमी प्रयत्नवादी राहणं आणि सावध राहणं, सुरक्षित राहणं, जिवंत राहणं हे तुमचं आमचं काम आहे भाऊ. पटलं तर घ्या, नाहीतर जाऊन द्या आमची बी गाडी, काय करता आता. रामकृष्ण हरिमाऊली.